मिग ट्वेंटी वन भारताच्या आकाशातील बासष्ट वर्षांची शौर्याची सांगता. भारतीय वायुदलातील मिग ट्वेंटी वन हा केवळ एक लढाऊ विमान नव्हता, तर तो भारताच्या हवाई संरक्षणाचा कणा होता. एकोणीसशे त्रेसष्टपासून आजपर्यंतच्या सहा दशकांमध्ये मिग ट्वेंटी वनने आपल्या गती, अचूकता आणि धाडसाने शत्रूंच्या मनात भीती निर्माण केली. आता बासष्ट वर्षांच्या सेवेनंतर हा फ्लाइंग कॉफिन म्हणून ओळखला जाणारा योद्धा रिटायर होत आहे. इतिहासाची पाने उलटताना. सोव्हिएत संघातून भारतात आगमन. मिग ट्वेंटी वन सोव्हिएत रशियाने बनवले व एकोणीसशे त्रेसष्टमध्ये भारताला मिळाले. पहिले सुपरसोनिक विमान. आवाजापेक्षा वे आवाजाच्या वेगापेक्षा जलद उडणारे हे पहिले भारतीय वायुदलातील विमान. एकोणीसशे बासष्ट व एकोणीसशे एकाहत्तरच्या युद्धातील शौर्य. पाकिस्तानवर निर्णायक आघात करून त्र्याण्णव हजार सैनिकांना शरणागतीस भाग पाडण्यात या विमानाचा मोठा वाटा होता. दोन हजार एकोणीस बालाकोट स्ट्राईक. विंग कमांडर अभिनंदन यांनी हाच मिग ट्वेंटी वन बायसन उडवत पाकिस्तानचे एफ सिक्स्टीन विमान पाडले. मिग ट्वेंटी वनची खास वैशिष्ट्ये. सुपरसोनिक वेग बावीसशे किमी ताशीपेक्षा अधिक, अत्यंत चपळ हालचाली व अचूक मारक क्षमता. भारताने स्वतः अपग्रेड केलेली बायसन आवृत्ती. फ्लाइंग कॉफिन का म्हणतात? गेल्या अनेक दशकांत या विमानाच्या अपघातामुळे जवळपास दोनशे पायलट्सना आपले प्राण गमवावे लागले. तांत्रिक समस्या, मानवी चूक, पक्षी धडक यामुळे त्याची प्रतिमा उडता ताबूत अशी बनली. आता पुढे काय? भारतीय वायुदल आता तेजस मार्क वन ए या स्वदेशी लढाऊ विमानाने मिग ट्वेंटी वनची जागा घेणार आहे. Hindustan Aeronautics Limited H A L यासाठी बासष्ट हजार तीनशे सत्तर कोटी रुपयाचा करार करत आहे. भविष्यात भारत पाचव्या पिढीचे लढाऊ विमान आणि स्वदेशी इंजिन तयार करण्यासाठीही सज्ज होत आहे. मिग ट्वेंटी वनचा वारसा. आज मिग ट्वेंटी वनचे अनेक तुकडे देशातील वॉर मेमोरियल्स, एअरबेस आणि एरोनॉटिकल कॉलेजमध्ये प्रदर्शनासाठी ठेवले जातील. या विमानाची शौर्यगाथा भावी पिढ्यांना प्रेरणा देईल. निष्कर्ष. मिग ट्वेंटी वन हे केवळ एक विमान नव्हते, ते भारताच्या आत्मविश्वासाचे प्रतीक होते. बासष्ट वर्षांच्या अखंड सेवेनंतर त्याला मिळणारे हे वॉटर कॅनन सॅल्यूट हे त्या पराक्रमी विमानाला दिलेले अखेरचे सन्मानचिन्ह आहे. आता तेजससारखी नवी पिढी भारतीय आकाशाचे रक्षण करेल, पण मिग ट्वेंटी वनचा इतिहास सदैव तेजस्वी राहील. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.